नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. पालघर जिल्ह्यात जमिनीच्या वादावरून भीषण हाणामारी झालेली आहे. पालघर जिल्ह्यातील नागझीर येथील जमिनीच्या वादावरून मोठ्या प्रमाणात हाणामारीचं चित्र समोर आलंय. यामध्ये अधिकारी कुटुंबीय आणि पावडे कुटुंबीय यांच्यात जमीन हक्कावरून वाद निर्माण झाला, ज्यामुळे 27 जानेवारीमध्ये मोठ्या प्रमाणावर मारहाणीची घटना घडली. पावडे कुटुंबियांनी लोखंडी सळई आणि लाकडी दंडुक्यांचा वापर करून अधिकारी कुटुंबियावर हल्ला चढवला. या हल्ल्यामध्ये 4 जण गंभीररित्या जखमी झाले असून त्यांना उपचार सुरू आहेत. यामध्ये आरोपी पावडे कुटुंबियांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून ते सध्या फरार आहेत. कोर्टानं अधिकारी कुटुंबियांच्या बाजूनं निर्णय दिला असतानाही पावडे कुटुंबियांनी धमकी देत हा हल्ला केला. पोलिसांनी याबाबत अधिक तपास सुरू केलेला आहे आणि नागरिकांकडून कठोर कारवाईची मागणी सुद्धा केली जाते. जसप्रीत बुमराह याला 2024 साठी ICC cricketer of the year हा पुरस्कार जाहीर झालाय. बुमराहनं T20 world cup मध्ये 15 विकेट्स घेतल्या तर कसोटीमध्ये 13 सामन्यांमध्ये 71 विकेट्स घेतलेले आहेत. त्याच्या या शानदार कामगिरीमुळे त्याला या प्रतिष्ठित आणि अतिशय मोठ्या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. बुमराह हा क्रिकेटर ऑफ the year पुरस्कार मिळवणारा 5वा भारतीय आणि पहिला वेगवान गोलंदाज ठरलाय. यापूर्वी राहुल द्रविड, सचिन तेंडुलकर, रविचंद्रन अश्विन आणि विराट कोहली यांनाही या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं. महाराष्ट्रातील सरकारी शाळांमधलं शिक्षणाचं भयान वास्तव समोर येत आहे. महाराष्ट्रातील सरकारी शाळांमधील 6वी ते 8वीच्या 65% विद्यार्थ्यांना भागाकार करता येत नाही. धुळे जिल्ह्यात केवळ 14% मुलांनाच भागाकार करता येतो असं समोर आलंय. तसंच राज्यातील 30% विद्यार्थ्यांना दुसरीचं पुस्तक वाचता येत नाही असा एक अहवाल समोर आलाय. यामध्ये जळगावमध्ये 55%, अमरावतीमध्ये 23%, नंदुरबारमध्ये 16% आणि अकोला, नांदेड, भंडारा, यवतमाळ, नाशिकमध्ये 20 ते 34% विद्यार्थ्यांना वाचन आणि गणितामध्ये अडचणी येत आहेत. गणितातील भागाकार आणि वजाबाकी हे दोन्ही प्रकार विद्यार्थ्यांना अतिशय अवघड जात आहेत. त्यामुळे सरकारी शाळांमध्ये कशा पद्धतीनं शिक्षण घेतलं जात आहे हे आता समोर येत आहे. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. महाकुंभ दुर्घटनेचा पंतप्रधान मोदी आणि मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी आढावा घेतलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाकुंभ दुर्घटनेनंतर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याशी फोनवरून संवाद साधला आणि घटनेचा तपशील जाणून घेतला.
प्रशासनानं योग्य ती कारवाई करण्याचे आदेश सुद्धा दिलेले आहेत. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी भाविकांना गंगा घाटावर स्नान करण्याचे आणि प्रशासनाच्या सूचनांचे पालन करण्याचे आवाहन केले. त्यांनी भाविकांना कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याची देखील सूचना केली आहे. बुधवारी सकाळी बोईसर येथील खैरापाडा महादेव नगरमध्ये एक भीषण अपघात झालाय. गणपत सुर्वे वय वर्ष 38 हा दुचाकीवरून कामावर जात असताना पाठीमागून आलेल्या भरधाव ट्रकनं धडक दिली. ट्रक त्यांच्या अंगावरून गेल्यानं गणपत सुर्वे याचा जागीच मृत्यू झाला. घटनास्थळी पोलीस दाखल झाले आणि त्यांनी अधिक तपास सुरू केला. अपघात आणि वाहतूक नियम दिवसेंदिवस अपघातांच्या घटनांमध्ये वाढ होते आणि वाहतुकीच्या नियमांची पायमल्ली करून वाहने चालवली जात आहेत. शासनानं नियम कठोर केले तरी सुद्धा अपघात कमी होत नाही. वाहतूक कायद्याची अंमलबजावणी अधिक कठोरपणे केली पाहिजे असं निरीक्षण आता समोर आलेलं आहे. वाहतूक नियमांची कडक अंमलबजावणी आवश्यक आहे. वाहतूक नियमांची काटेकोर अंमलबजावणी आणि कायद्याचं पालन केल्यानं अपघातांची संख्या कमी होऊ शकते असं सुद्धा तज्ज्ञांचं मत आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमच्या बातम्या कशा वाटतायत याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.